AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील चिराई ते सावतावाडी रस्त्यावर सध्या रस्त्याचं काम प्रगतीपथावर असून या कामामुळे मोठ्या प्रमाणात धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. या रस्त्यावरील धुळीमुळे वाहन चालक तसेच नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रस्त्यावर जास्त धूळ उडत असल्यामुळे वाहन चालकांची आणि रस्त्यावरील नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. या धुळीमुळे नागरिकांची आरोग्यविषयक तक्रारी देखील वाढत आहेत. विशेषतः काकडगाव ते अंबासन रस्त्यावर सध्या रस्त्याचं काम सुरू आहे, ज्यामुळे मुरूम मिश्रित मातीचा वापर केला जातोय. माती आणि मुरूम यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ उडत असून वाहन चालकांची ही समस्या आणखीनच वाढली आहे. धूळ वाहन चालकांसाठी खूप धोकादायक ठरू शकते. उडणारी धूळ वाहन चालकांच्या आरोग्यावर वाईट परिणाम करू शकते, कारण धुळीच्या कणांमुळे श्वसन समस्या उद्भवू शकतात. या धुळीमुळे वाहन चालकांना वेगावर नियंत्रण ठेवण्यासही अडचण येते, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक असते. दुचाकीस्वारांसाठी विशेषतः या धूळ धुळीमुळे अडचणी वाढल्यात. दुचाकी चालवताना खडीमुळे अपघात होण्याची धोका जास्त आहे. धुळीमुळे वेगवेगळ्या वाहन चालकांना समजणं कठीण होतं. त्यातच धूळ आणि खड्डे एकत्रित होऊन वाहन चालवण्याची अवस्था अजूनच कठीण बनवते. रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना आणि वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन होत करावा लागतोय. रस्त्यावरील धूळ थांबवण्यासाठी सकाळी आणि दुपारी पाणी मारण्याची मागणी वाहन चालकांनी केली आहे. पाणी मारल्यानं रस्त्यावर उडणारी धूळ थांबेल आणि वाहन चालकांना आणि नागरिकांना जास्त त्रास होणार नाही.